नमस्कार, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला आता काहीतरी एखादा प्रसादाला करूया. तर मक्याचे दाणे टाकलेत उकडायला आणि इथे आपण करणार आहोत फोडणी, मस्तपैकी फोडणी करणार आहोत, भरपूर सारी फोडणी. मला आज करायचे दडपे पोहे. एकदम सुंदर मस्त वास यायला लागलाय तेलाचा. हळद टाकली, तडतड बाजाव, मोहरी, हिंग, हळद भरपूर घालायचो. आणि आता हे बंद करून टाकू आणि यामध्ये घालूया शेंगदाणे, भरपूर सारे शेंगदाणे. जेवढे शेंगदाणे तेवढे छानच लागतात. घासा घासाला शेंगदाणा आला पाहिजे. मस्त. आता हे गार होऊ द्या. गॅस बंद केला. आता हे घेतलेले मी जाड पोहे, याच्यात आता फोडणी घालूया, हे मक्याचे दाणे घालूया. आता ही कोथिंबीर आणि हे टोमॅटो आपण चिरून घेऊया. भरपूर सारी फोडणी घालू आपण याच्यात, शेंगदाण्याची फोडणी. कितीही फोडणी असलं तरी ते ओढून घेतं बरं का, कारण जाड पोहे आहेत ना त्यामुळे. तर याला आपण हळद आणि तिखट, हळद, तिखट, मीठ. मीठ नेहमी संपतं, नेहमी घरातलं शनिवारीच. आता हे अगदी एवढंसं राहिलेलं आहे, पण ठीक आहे, उद्या आणायचं. शनिवारी तेल आणि मीठ आणत नाही ना आपण, का मला नाही माहिती, नाही आणत एवढंच मला माहिती. मीठ आणि साखर. चला आता मस्तपैकी हे आपण मिक्स करून घेऊया. हे आता छान मिक्स करूया आणि मग यामध्ये आपण टोमॅटो, कोथिंबीर, मक्याचे दाणे घालू आणि सर्वात शेवटी गार्निशिंगसाठी खारेबुंदी आणि फरसाणा याच्यावरती घालू नंतर सर्वात शेवट.
आता हे टोमॅटो आणि कोथिंबीर पण यामध्ये घालूया आणि याला दाबून ठेवूया. दडपून म्हणायचं त्याला, दडपून ठेवूया. आता हे या पद्धतीने, आता हे आहे जाड पोहे, त्यामुळे ह्याला जरा दडपून ठेवायचं, म्हणजे टोमॅटोचं पाणी ते शोषून घेतात. तसंच आपण आता हे पण घालूया मध्येच, म्हणजे खूप सारे मऊ होतात छानपैकी. हे पहा, असे हे सगळे मक्याचे दाणे याच्यात घातले. मीठ कमी पडणार आहे, मीठ जरा जास्त घालूया. यातलं पाणी काही घालावं लागणार नाही आहे, कारण ह्या मक्याच्या दाण्यावरच ते चांगले मऊ होणार आहेत. तर जरासं मीठ, साखर आणि तिखट जरा वाढवूया. किती सुंदर दिसतायत. आता ह्या मक्याच्या पाण्यावरती शिजलेले आहेत ना मक्के, शिजलेला मका आणि टोमॅटो ह्याच्यामुळे ते पोहे आहेत ते मऊ होतील, म्हणजे खायला छान वाटतील. हे पहा, मस्त मीठ, साखर आणि तिखट तिन्हीही वाढवलेलं आहे. आता छान फिरवते, असं छान मिक्स करते आणि दाबून ठेवते. अर्धा लिंबू पिळते मी, पाव लिंबू. इथे होता माझ्याकडे लिंबू, मग तो उगाचच इकडे तिकडे ठेवायचा, फ्रीजला ठेवायचा, त्याच्यापेक्षा ह्याच्यात पिळून टाकते. हे पहा, आता हे मक्याचं शेवटचं उरलेलं जे पाणी आहे ते याच्यावर घालते, म्हणजे छान मऊ होतील, कारण मुलं पण असतात ना प्रसाद खायला. असे वेगवेगळे पदार्थ प्रसाद म्हणून घेऊन जायचे मंडळाला. आपण आता घरातही याच्यातलं एक दोन चमचे घरामध्ये काढून ठेवू आणि न्यायच्या वेळेला हे त्यावरती असं पसरूया, म्हणजे दिसायला छान दिसेल. आता खोबरं आहे माझ्याकडे, खोबरं सुद्धा वरनं घालणार आहे. बघा तुम्हाला कसं झालं ते दाखवते. झाले आपले दडपे पोहे माझ्या पद्धतीचे, मक्का घालून. बघा किती सुंदर दिसतायत, दिसतायत की नाही? मुलांना नुसतं एवढेसे एवढेसे हातावर दिल्यावर एवढं छान वाटतं ना, आवडतं मुलांना. त्यात फरसाणा आणि खारीबुंदी पण आपण घालणार आहे.
आता हे झाकण आपण याच्यावरती असं दडपून ठेवलेलं आहे, म्हणून ह्याला म्हणायचं दडपे पोहे. दडपून ठेवायचे हे चांगले अर्धा पाऊण तास. हे मंडळासाठी नेतीये मी, कारण सगळेच जण आणतात प्रसाद, 10-12 प्रसाद असतात, त्यामुळे खूप नेण्यात काही पॉईंट नसतो. आणि हे घरातल्यासाठी. तर यामध्ये आपण खारेबुंदी घालूया चवीला, छान लागेल चव. आणि फरसाणा, फरसाणा म्हटलं की सगळंच आलं त्याच्यात नाही का. आपण काही कांदा वगैरे घालत नाही आहे, एवढंसं ठेवायचं दुसरं आणेपर्यंत. बघा मस्त झाला का नाही आता घरातला आणि तिथला नैवेद्य. बाप्पाची आपली संध्याकाळची आरती, संध्याकाळची आरतीचा बेत तुम्हाला आत्ता सांगितलं, दडपे पोहे आणि तळलेले मोदक. हे आपले बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. घ्या आरती, आधी नैवेद्य दाखवा आणि मग आरती घ्या. आधी नैवेद्य दाखवा. सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. मंडळाच्या आरतीला जाऊया. चला मंडळाच्या आरती. भगवंत भगवान गणपती बाप्पा. काय चाललंय रे? मोरया मोरया मोरया. अजून किती अर्धा तास आहे काय अजूनही?
आरती कधी घ्यायची सांगा तुमची आरती करा.
भगवंत भगवान.
झालं.
चला मस्त मस्त, आता परत आरतीला येऊया. घरी जायचं, इथे यायचं. लावा रे गाणी.